मित्रांनो, मी Ananda Kudale, R K milking machine या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, बऱ्याचशा गोट्यामध्ये प्रॉब्लेम असा असतो की गाय नवीन घेतली जाते आणि ती गाय काय करते की दूध काढताना लात मारते, उड्या मारते किंवा आजूबाजूला पळत असते. त्यावेळेस भाला घालण्यासाठी किंवा गाय बांधण्यासाठी बरंचसं शेतकऱ्याला कष्ट घ्यावं लागतं. तर ते कष्ट घेताना घेत असताना काही वेळेस लात सुद्धा लागण्याची शक्यता असते. लात लागते, पायाला इजा होण्याची शक्यता असते, काही जणांचे फ्रॅक्चरसुद्धा झालेले आहेत. तर ह्यासाठी एक साधा आणि सोपा चांगल्या पद्धतीचा एक भाला आपण तयार करू केलेला आहे आणि तो इम्पोर्टेड क्वालिटीमध्ये दिल्या देण्याचा प्रयत्न आपण करत आहोत. तर चला तर मित्रांनो, आपण हा भाला एका ठिकाणी दाखवत आहोत किंवा कसा बसवायचा गायींना वगैरे, तर ते लक्षात येत आहे. तर हा बाह्यापसला जो भाला आहे, तर ह्याच मित्रांनो असे ह्याचे तीन सुट्टे सुट्टे भाग होतात. तर खालचा भाग असा लावायचा, ह्या हुकामध्ये तुम्हाला पाहिजे तशा पद्धतीने ॲडजस्टमेंट करायचा आणि हा दुसरा भाग जो आहे तो आपल्या हातात रिमूव्ह करून ठेवून घ्यायचा. तर ज्यावेळेस तुमची गाई धार काढण्यासाठी किंवा त्याला दूध पाजण्यासाठी, याय करण्यासाठी, बऱ्याचशा गोष्टीसाठी आपण त्याचा यूज करत असतो. तर कसं करायचं बघा, गाईचे जी खालच्या पायाची जी शिरा आहे, ही शिरा आहे, ह्या शिरेच्या ह्याच्यामध्ये हा भाग फक्त नसता असा मित्रांनो अडकवायचा आहे आणि हा वरचा जो भाग आहे हा लॉक असा आतमध्ये दाबायचा. ज्या पद्धतीने तुमच्या गायीची रचना असेल त्या पद्धतीने तुम्ही हे ॲडजस्टमेंट करू शकता आणि हा खुब्याच्या म्हणजे वर त्याचा जो कनाटा आहे त्या ठिकाणी असं ॲडजस्टमेंट करायचं आहे. बघा मित्रांनो, अशा पद्धतीने एकदम एकदम प्रॉपर पद्धतीने हे फिट झालेलं आहे. असं ह्या बाजूनं लावा किंवा ह्या बाजूनं लावा, असं कितीही तुम्हाला आतमध्ये जाऊ द्या, गाईला लावू द्या, पायाला लात मारणार नाही, काय नाही, कसंही तुम्ही बसून ह्या ठिकाणी काढू शकता. पाय हलवू शकते गाई, परंतु लात मारण्यासाठी जी लागणारा फोर्स आहे तो ह्या शिरेमुळे बऱ्यापैकी कमी होत असतो आणि गाई लात मारत नाही. तर हा भाला आपण शंभर टक्के आपल्या गोट्यामध्ये ह्या याची फार मोठी किंमत नसते, परंतु जर आपण फ्रॅक्चर झाला, ॲक्सिडेंटली काही गोष्ट झाल्या तर गाय हा मुका प्राणी आहे, त्यांना कोणत्याही गोष्ट कळत नसते. आपण चांगल्या गोष्टीसाठी जात असतो, परंतु काही गोष्टी अशा होतात की ॲक्सिडेंटली प्रॉब्लेम येत असतो. तर तो दूर करण्यासाठी हा भाला आपल्या गोट्यामध्ये एक अवश्य ठेवा. आणि जर तुम्हाला हा भाला पाहिजे असेल तर ऑल महाराष्ट्रामध्ये तुम्हाला मला स्क्रीनवर जो दिलेला नंबर आहे त्याच्यावर कॉल करा, तुम्हाला घरपोच मिळेल, कुरिअर थ्रू मिळेल, एस टी पार्सल मिळेल किंवा महाराष्ट्राच्या बाहेर पाहिजे असेल तरीसुद्धा तुम्हाला मिळेल. आणि मित्रांनो, आर के मिल्किंग मशीन या चॅ चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक केलं नसेल तर लाईक करा आणि तुमच्या प्रत्येक गोष्टीचा सुझाव आम्हाला मिळावा यासाठी आम्ही तुमची वाट पाहत आहे. धन्यवाद मित्रांनो.